नमस्कार मंडळी तर बघा तुम्हाला म्हणलं होतं ना आपल्याला केशर आंब्याची झाडं न्यायचे दोनशे तीनशे झाडं लावायचे तर त्यासाठी आज न्यायला आलेले आहेत झाडं तर ह्या दादांची नर्सरी तर एवढी चांगली झाडं मिळतात नाही तर म्हणून आम्ही पण आलो होतो. गेल्या वेळेस पण इथूनच नेलेली होती झाडं त्याला तर बघत असताना तुम्ही किती छान आंबे येतात तसे पण आता पण आपण ह्या अशी म्हणजे जास्त मोठाली झाडं घेतलेली नाही तर अशी झाडं घेतली ती ते आत्ताच गाडी उतरली ताजीच झाडं आलेली आहेत. म्हणून आपण पण आज लगेच आलोत न्यायला दादांना लगेच आम्हाला आवर्जून फोन करून सांगितलं की आज नवीनच झाड आले तर तुम्हाला न्यायची असली तर न्या मग आम्ही पण पटदिशीनं लगेच आलो तर आता आपले पण न्यायचे ते झाड तर दादा हे किती वर्षाचं झाड आहे
ही एक वर्षाचं केशर आंब्याचं झाड आहे त्याला आपण लावल्यापासून दोन ते तीन वर्षामध्ये फळधारणा होते.
हा. लगेच येतात आंबे त्याला?
लगेच दोन वर्षे चांगल्या पद्धतीने मेंटेन केल्यानंतर फळ चालू.
म्हणजे चांगले सांभाळले चांगले त्याला खत पाणी केलं तर लगेच अं, तीन वर्षातच आंबे यायला चालू होतात
हा, खात पाणी दिल्यानंतर येतात येतात. आणि ही केशर खात्रीशीर गुजरातून येतो आपला माल गुजरात केशर आहे हा, गिज गिर केशर म्हणून याची प्रसिद्ध व्हरायटी आहे एकदम.
असं आहे का? गुजरातून येतात का? असं आहे का
आणि याची साईज पण मोठी येते आणि फळ पण एकदम गोड आहे याचं.
हा. आता हे सगळ्यात लहान झाड आहेत का
ही सगळ्यात लहान एक वर्षाची झाड आहे त्याच्यापेक्षा आणखी हो हो चालतंय आता हे माझ्याकडे आणखी बऱ्याच व्हरायटी पण आहेत हो.
हा हे एक वर्षाचं आहे तर तुमच्याकडे तुमच्याकडे जेवढी झाड आहेत का तेवढी सगळी दाखवा म्हणजे आमच्या मंडळीला पण सगळ्यांना माहिती होते की झाडं कोणची लहान मोठी आहेत
आपल्याकडे आणखी दोन वर्षामध्ये ते सहा फुटापर्यंत हाईट येते याच्यामध्ये केशर आहे बदाम व्हरायटीचा आंबा आहे याची पण साऊथची व्हरायटी आहे पण आपल्या इकडं भरपूर प्रसिद्ध आहे आता याचा माल भरपूर येतो आणि अं, लागवड पण भरपूर आहे या वातावरणामध्ये.
हे का? आणि ह्याला किती दिवसात आंबे येतात लगेच लगेच येतात का?
त्याला दोन वर्षात लागतात कारण रोप दोन वर्षाचा असल्यामुळे आणखी दोन वर्ष लागतं याला फळ लागायला हा, आणि बदाम जातीचा चांगला आहे टेस्ट आहे खायला पण आंबा हा.
हा आंबे का हे बदाम जातीचा आंबा आहे म्हणजे बदाम आंब्याचा त्याचं नाव आहे
हा. या
आणि सगळे प्रकारचे आहेत, फुलाचे ह्याचे सगळी झाड आहेत ह्यांची आणि अख्ख्या धाराशिव मध्ये आहे का ना एक नंबरच्या क्वालिटीचे झाड मिळतात ह्यांच्याकडे तर हे आहे जांभळीचं
हा सगळ्या फळामध्ये सगळ्या व्हरायट्या मिळतील आपल्याला. हा एकच नर्सरी आहे. हे बहाडोली जांभळ म्हणून आहे याच्यामध्ये पण दोन तीन व्हरायटी आहेत पण बहाडोली एकदम नंबर व्हरायटी आहे आणि खायला पण टेस्ट आहे आणि फळ मोठं आहे तसं आहे आणि कलम केल्यामुळे ह्याला दुसऱ्या वर्षीच फळ येते आताच लागली होती रोपाला पण आता सीझन संपल्यामुळे फळं गळालेले आहे रोपाला फळ तयारच होतं पण आता काय स- पावसामुळे फळगळ झाले पण तुम्ही लावल्यानंतर एकाच वर्षात जांभळ खाऊ शकता तीन तीन वर्षाचे झाड आहे.
ह्याला किती दिवसात येतात असं आहे का? म्हणजे आता म्हणजे लागलीच होती जांभळ लगेच हा? असं आहे का हा हा असं आहे का चांगली गोष्ट आहे बघा लावूच थोडं ह्याला आपल्याला घरी नेलं एक लावली की लगेच म्हणजे आता लावली तर लगेच पुढच्या वर्षी ह्याला जांभळच येतात खायला आणि एकदम आपण बाजारातली कशी विकत घेतो चांगली चांगली तशी जांभळ येते एकदम भारी क्वालिटीची जांभळ येते ही.
लगे वर्षामध्ये हं.
तर आता ही दुसऱ्या अनेक आंब्याची झाड बघू त्याच्यापेक्षा दोन नमुन्याची.
आणखी दोन वर्षामध्ये आहेत
तर हे किती वर्षाचं आहे?
आता लोकांना कसं आहे दोन वर्षाची झाड आहेत ही पण मोठी जेवढी रोपं आहेत तेवढी आवड वाढल्यामुळे आम्ही मोठ्या साईज मध्ये पण झाडं ठेवायला चालू केले आहेत दोन वर्षाचे झाड आहे त्याला दोन वर्षात फळं चालू होतात तीन चार हा वयानुसार उंचीनुसार याचे रेट पण येतात त्याच्यामुळे ही दोन वर्षामध्ये पण जास्त मागणी असल्यामुळे रोपं अवेलेबल आहेत आता सध्या आपल्याकडे दोनच वर्षात फळ चालू होतं आणि केशर दशेरी याच्यात पण तीन चार व्हरायटी आहेत
हा. हा. म्हणजे तीन चार नमुन्याची झाड आहेत ह्याच्यात आणि ह्याला लावलं की किती दिवसात येते दोन वर्षात ह्याला पण ह्याच्यात पण तीन चार क्वालिटीत आंब्याचे तर बघा हे. बघा मंडळी सगळे प्रकारचे तुम्हाला झाडं दाखवल्यात आणि अनेक दुसरी झाडं इथं फुलाची वगैरे सगळी मिळतात झाडं. तर आपण आता दादांना पत्ता पण सांगायला लावू आणि नंबर पण सांगायला लावू. तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही नक्की त्या पत्त्यावर या आणि घेऊन जावा. दादा तुमचा पत्ता सांगा.
आपल्या धाराशिव सिटीमध्ये छायादीप लॉन्सच्या बाजूला गौरीशंकर हायटेक नर्सरी म्हणून आहे आणि आपल्या दोन तीन ठिकाणी शाखा पण शाखा पण आहेत. वरोडा रोडला आहे, एम I D सीत आहे आणि गॅरंटेड रोप दोन वर्षाचे एक वर्षाचे खात्रीशीर मिळणार. एवढी खात्री आहे की आपली वीस वर्षाची नर्सरी आहे, याच्यामुळे आपल्याला फोनवर पूर्ण order, confirm order, booking order असतात आपल्याकडे. त्याच्यामुळे खात्रीशीर रोप मिळणार. शंका एक टक्का पण घ्यायची गरज नाही आपल्या नर्सरीतल्या रोपांची.
आणि म्हणजे कितीला कोणतं म्हणजे असं सगळे एकदम कमी ह्याच्यात
आपला हा ते तुम्हाला नर्सरीला भेट दिल्यानंतर शंभर टक्के होलसेल रेटमध्ये मिळणार आणि क्वांटिटीमध्ये मिळणार. तुमची किती पण क्वांटिटी असू द्या, माल अवेलेबल आहे. आपल्या नर्सरीचा पत्ता तर सांगितला, नंबर घ्या मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट ऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट.
मोबाईल नंबर सांगा.
उद्धव डोंगरे नाव आहे माझं, नर्सरीचं नाव गौरीशंकर हायटेक नर्सरी आहे.
तर बघा मंडळी ह्यांनी पत्ता सांगितला तर नक्की तुम्ही पण भेट द्या आणि एकदम भारी क्वालिटीची झाडं मिळतात सगळी. आता आम्ही पण घेतलेत म्हणल्यावर आता आम्ही काय खोटं सांगणार नाहीत. आणि फुलाची वगैरे सगळी झाडं इथं. तर चला मंडळी बाय, पाऊस यायला लागला, आपल्याला झाडं लावायचे शेतामध्ये. आणि चला तर बाय.